क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा? दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला. रिकाम्या हाताने येतो, रिकाम्या हाताने जातो, मग गर्व कशाचा करायचा? ऐका, भरलेला खिसा हा जग दाखवतो, पण रिकामा खिसा हा माणुसकी दाखवत असतो बरं का. जोपर्यंत बाबा तुमच्याकडे पैसा आहे तोपर्यंत वा वा, आमचे दादा का, आमचे काकाश्री, किती त्यांचं गुणगान, वा वा, एक गावात एक नंबर. ज्या दिवशी तुमचा पैसा संपला, काही खरं नाही हो. गावना डोकावर वजं होतं ते बरं जाय निघी गया असतं. आणि आपण म्हणतो, माझी पत्नी सात जन्माची अर्धांगिनी, अर्ध अंग जिला आपण म्हणत असतो, ती अर्धांगिनी आपल्याला किती दिवस साथ देते बरं का? हे कोरोनाने सिद्ध करून दाखवलं. ती अर्धांगिनी आपल्याला फक्त घरापर्यंत साथ देत असते. मुलगी आपल्याला कन्यादानापर्यंत साथ देत असते. भावकी आपल्याला स्मशानभूमीपर्यंत घेऊन जाण्यापर्यंत साथ देत असते. आणि शेवटचं म्हणजे मुलगा फक्त मुखाग्नी दान देतो तोपर्यंत साथ. याच्यापेक्षा कुणाचाच कुणाशी काहीही संबंध. उगीच आपण म्हणतो, हा माझा आहे, माझा मुलगा, माझी मुलगी, माझं घर. नाही रे, नाही कुणाचे कोणी. या जगामध्ये कुणाचंच कोणी नाही.